संघटनेच्या
विजय असो.
पवन राजे तुम आगे बढ़ो, पवन राजे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एकलव्य संघटनेचा एकलव्य संघटनेचा
विजय असो. विजय असो. एकलव्य संघटनेचं एकलव्य संघटनेचं
विजय असो. विजय असो.
काय सांगाल तुम्ही, आज कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे?
आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने पवनराजे संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशाने माननीय राजेंद्र भारुड साहेब यांना जे आदिवासी संशोधन समितीवरून हटवण्याचा जो कट जिल्ह्यातील काही नेते मंडळी अथवा आमदारांनी चालवलेला आहे, त्या निषेध म्हणून इथं आलेलो आहे. तसेच आदिवासी भिल्ल समाजाच्या ज्या पिढ्यानपिढ्या ज्या मागण्यांसाठी आदिवासी भिल्ल समाज आंदोलन अथवा मोर्चे काढत आहे, ते कलेक्टर साहेबांनी त्वरित लक्ष देऊन मागण्या या भिल्ल समाजाच्या मंजूर करायला पाहिजे. ते निवेदन देखील आम्ही या ठिकाणी देण्यात आलेलो आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या ज्या जागेवर दफनविधी करीत आहे, ती दफनविधी उतार्यावर भिल्ल दफनभूमी म्हणून नोंद करण्यात यावी. घरकुलसाठी जे प्रधानमंत्री आवाससाठी जे घरकुल मंजूर होत आहे, त्या जागेला आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या शासकीय जमिनीवर राहत असून तेच जमिनीवर राहत आहे, त्याच जमिनीवर घरकुल बांधून देण्यात यावी. तसेच जे वन जमीन, गायरान जमीन पोटापाण्यासाठी कसत असून ती जमीन सातबाऱ्यावर उतार्यावर नोंद करून देण्यात यावी. अशा अनेक मागण्या आदिवासी भिल्ल समाजाच्या या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदनात देणार आहोत.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार?
मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही राज्यभर एकलव्य संघटनेच्या वतीने पवनराजे सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली तीव्र स्वरूपाचे आंदोलन येत्या काळात आम्ही छेडणार आहोत.
काय नाव तुमचं?
संजय सोनवणे, एकलव्य संघटनेचा जिल्हाध्यक्ष.
हो.